उजळणार आहे भाग्य, कर्माची दिशा राहील योग्य. गुरुदेव मागील काही महिन्यापासून अतिचार गतीत प्रवास करीत आहेत. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश केला. त्यानंतर लगेचच म्हणजे अठरा ऑक्टोबर रोजी ते कर्क राशीत जाऊन उच्चीचे होणार आहे. पुन्हा पाच डिसेंबर रोजी वक्री होऊन मिथुन राशीत जातील. त्यांचा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहे. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील हे आपण समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्वेताश्वतर उपनिषदातील हा श्लोक आज जवळपास सर्वांना माहिती असेल. किंबहुना असे श्लोक आपण कित्येकदा ऐकतो की गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा समान म्हणजे एकमेव गुरु होय. हे झालं गुरुविषयी. आज आपण चर्चा करणार आहोत देवगुरु बृहस्पती यांच्याविषयी, म्हणजे देवांचे गुरु बृहस्पती यांच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यांच्या गोचरबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. गुरुदेव बृहस्पती हे एवढे महत्त्वाचे का आहेत? तर जसं या श्लोकात सांगितलं आहे की गुरु हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या समान आहे. जेव्हा तो देवांचा गुरु असतो तेव्हा तो खूप मोठा दाता असतो, देणारा असतो. मानवी आयुष्यातील सर्व महत्त्वपूर्ण विभाग त्याच्या अखत्यारीत येतात. गुरुदेव हे जन्माचे, शिक्षणाचे, अर्थार्जनाचे आणि मोक्षाचे देखील कारक आहे. या सर्व गोष्टी मानवी आयुष्यात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. या गोष्टी देणारा ग्रह म्हणजे गुरुदेव होय. म्हणूनच गुरुचं महत्त्व खूप जास्त असतं. गुरुदेव हे सर्व आपल्याला नेहमीच देत असतात. विशेष बाब म्हणजे दर बारा ते तेरा महिन्यांनी गुरुदेव राशी परिवर्तन करतात आणि नवीन बाबी आपल्याला देत असतात. एकाच वेळी पत्रिकेतील चार स्थानं शुभ व प्रबळ करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. त्या स्थानांच्या कारकत्वात ते सकारात्मकता निर्माण करतात. आपण त्या सकारात्मकतेचा योग्य उपयोग करून आपलं आयुष्य समृद्ध करून घेऊ शकतो. गुरुदेवांच्या दृष्टीला आपण अमृत दृष्टी असं म्हणतो. आपल्या व्हिडिओमध्ये मी कित्येकदा हा शब्द प्रयोग केलेला आहे. मग ही अमृत दृष्टी का म्हटली जाते?
असा प्रश्न पडला आहे का? तर गुरुची दृष्टी जिथे पडते तो भाव समृद्ध करण्याची संधी आपल्याला प्राप्त होत असते. त्या स्थानाशी संबंधित बाबी आपण सकारात्मक पद्धतीने पुढे आणू शकतो. त्या स्थानातून निर्माण होणारे प्रश्न सोडवण्याची संधी आपल्याला मिळत असते आणि त्या स्थानाच्या संदर्भात आयुष्यामध्ये एखादी नकारात्मकता असेल तर ती घालवण्याची संधी देखील आपल्याला मिळत असते. जशी आपली इच्छा असेल त्या पद्धतीने मार्ग निघण्याची संधी गुरुदेवांच्या दृष्टीमुळे प्राप्त होते. तुमच्या राशीनुसार कोणत्या भावांवर दृष्टी पडत आहे, ते भाव कसे समृद्ध करावेत हे आपण सांगणार आहोत. मात्र गुरुदेवांच्या दृष्टीला अमृत दृष्टी का म्हटलं जातं त्याचं हे महत्त्वपूर्ण कारण आहे. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस हा संपूर्ण वर्षातील अत्यंत सुंदर काळ आपल्यासाठी येत आहे. हा काळ अनेक गोष्टींमध्ये दिलासा देणारा आहे, कारण दोन हजार पंचवीस या वर्षात आपण प्रचंड मोठ्या संघर्षाचा सामना केलेला आहे. या काळात गुरुदेव कर्क राशीत प्रवेश करून उच्चीचे होतील. निसर्ग कुंडलीतील सगळ्यात शुभ ग्रह म्हणून आपण गुरुदेवांना ओळखतो. गुरुदेव जेव्हा अतिचार गतीत जातात तेव्हा ती संकटाची चाहूल असते. ही संकटं कधी मानवनिर्मित असतात तर कधी निसर्गनिर्मित असतात, परंतु प्रत्येक वेळी गुरुदेव आपल्या सामर्थ्याने त्या संकटांची तीव्रता कमी करण्याचा प्रयत्न करतात. दोन हजार पंचवीसमध्ये आपण सातत्याने या संकटाचा अनुभव घेत आहोत. एकोणतीस मार्च रोजी शनिदेवांनी राशी परिवर्तन केलं. त्यांनी गुरुदेवांच्या मीन राशीत प्रवेश केला. त्यावेळी गुरुदेव निर्बली अतिचार गतीत होते. तेथून संकटाच्या मालिका सुरू झाल्या. मग नैसर्गिक आपत्ती असतील, अपघात असतील, युद्धजन्य परिस्थिती असेल, अशा प्रकारे मानवजातीसमोर अनेक आव्हानं उभी राहिली. हेच आपण मागील वर्षापासून सातत्याने सांगत आलो आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक राज्य, प्रत्येक देश या अंधारात एक संघर्ष करतोय. आता मात्र या रणरणत्या उन्हात आपल्याला एक छानशी सावली मिळणार आहे. आता आपण गुरु परिवर्तनाचे मेष राशीवर होणारे परिणाम समजून घेऊया. तर मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव कर्क राशीत म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहे. पत्रिकेतील चतुर्थ स्थान हे वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती, मातृसौख्य अशा सर्व गोष्टी दाखवतं. या स्थानावर येणारे गुरुदेव हंसयोग निर्माण करणार आहेत. चतुर्थ स्थानातून गुरुदेवांची तीन स्थानांवर अमृतदृष्टी पडणार आहे. ती स्थानं म्हणजे अष्टम, दशम आणि व्ययस्थान होय. त्यामुळे या काळात वास्तूचे योग निर्माण होणं, वाहनाचे योग निर्माण होणं, घरात थोडी सुखशांतता निर्माण होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील.
मेष राशीसाठी गुरुदेव हे भाग्येश आणि भाग्यभंग करणारे देखील आहे, कारण ते तुमचे व्ययेश देखील आहेत. या काळात गुरुदेव उच्चीचे होणार असल्यामुळे तुमचं भाग्य समृद्ध होणार आहे. गेल्या अनेक काळापासून तुम्ही सातत्याने संघर्ष करीत आहात. हातातोंडाशी आलेला घास त्यातून निघून जातोय. मात्र आता भाग्येश उच्चीचे होणार असल्यामुळे तुमच्या आयुष्यात त्या बाबतीत सकारात्मकता निर्माण होईल. तुम्हाला भाग्याने अनेक गोष्टी प्राप्त होईल. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की गुरुदेव तुमच्यासाठी व्ययस्थानाचे अधिपती देखील आहे. त्यामुळे जे जातक परदेशात जाण्याचा विचार करत असतील, तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर या काळात सकारात्मक योग निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या हातून नवीन कार्य घडण्याचे योग निर्माण होत आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. जे जातक परदेशात जाण्याचं नियोजन करत असतील त्यांनी या काळात प्रयत्न वाढवावे. तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. गुरुदेवांच्या स्थानांसह त्यांची दृष्टी देखील अत्यंत महत्त्वपूर्ण असते, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यात ते आता उच्चीचे होणार असल्यामुळे त्याच्या दृष्टीचेही अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. त्यानुसार तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी अष्टम स्थानावर पडेल. जे जातक संशोधन क्षेत्रात कार्यरत आहेत, नवीन संशोधन करीत आहेत, त्यांना या काळात प्रचंड मोठं यश प्राप्त होईल. सोबत अचानक धनलाभ होणं, प्रॉपर्टीतून धनलाभाच्या संधी निर्माण होणं असे शुभयोग देखील आहे. विशेष बाब म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी तुमचे राशी स्वामी अष्टम स्थानात प्रवेश करतील. साहजिक त्यांच्यावर गुरुदेवांची दृष्टी असेल. सतरा नोव्हेंबर रोजी तुमचे पंचमेश देखील तिथे येतील, तेव्हा राशी स्वामी आणि पंचमेश यांची युती अष्टम स्थानात होऊन त्यांच्यावर गुरुदेवांची अमृत दृष्टी असेल. त्यामुळे एक सकारात्मकता निर्माण होईल. येथे लक्षात घ्या, अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्ष दाखवतं. म्हणजे अत्यंत शुभ होणाऱ्या काळातही मेष राशीला संघर्ष करायचा आहे. त्यानुसार तुमचा संघर्ष सुरू राहील आणि त्यातून तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल. चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या दशम स्थानावर पडेल. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान असतं. मागील काळात योग्य निर्णय घेण्यात विलंब होणं किंवा आजचं काम उद्या करू या विचारात हातातून संधी निघून जाणं यासारख्या दुष्प्रभावांचा तुम्ही सातत्याने सामना केला आहे. याशिवाय कार्यक्षेत्रात विनाकारण अडथळे निर्माण होणं, होत असलेल्या कामात एखाद्या व्यक्तीकडून नकारात्मकता तयार होणं अशा सर्व संघर्षातून तुम्ही जी वाटचाल करीत होता त्यात बदल घडून येईल. तुमचं कार्यक्षेत्र नोकरी असेल, व्यवसाय असेल, तिथे सकारात्मकता निर्माण होईल. तुमच्या कर्माची दिशा सकारात्मक होईल. माणसाचं कर्म सकारात्मक झालं की यश तुमच्या पाठीशी असतं.
स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वयं को कमजोर समझना विश्व का सबसे बड़ा पाप है. स्वयं पर विश्वास करना ही ईश्वर पर विश्वास किया जा सकता है. त्यानुसार मेष राशीचे जातक या काळात स्वतःवर विश्वास ठेवणार आहे. तुमचे राशी स्वामी मंगळदेव म्हणजे साक्षात ग्रहांचे सेनापती. तुमचा जर स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही जग जिंकू शकता आणि विश्वास हरवला तर तुम्ही पराजित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या काळात तुमचा स्वतःवरील विश्वास प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. गुरुदेवांची नवमी ही अत्यंत महत्त्वपूर्ण दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर असेल, जिथे साडेसाती निर्माण करीत शनिदेव गोचर करीत आहे. साडेसाती सुरू झाल्यापासून त्यांनी तुम्हाला विविध पद्धतीने संघर्षाची कारणं दिली. त्यात आता तुम्हाला थोडासा दिलासा मिळेल, कारण शनिदेवांनी जरी तुम्हाला साडेसाती दिली असली तरी त्यांच्यावर पडणारी गुरुदेवांची दृष्टी शुभता आणणार आहे, ज्यामुळे साडेसातीची तीव्रता कमी होईल आणि तेथून तुमच्यासाठी वास्तूचे शुभयोग निर्माण होतील. थोडक्यात मेष राशीसाठी हा अत्यंत सुंदर काळ निर्माण होत आहे. या काळातही असलेल्या छोट्या मोठ्या संघर्षासाठी आपण उपाय देत आहोत. ते उपाय तुम्ही नक्की करा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. ज्योतिषशास्त्रात खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. गुरुपरिवर्तनाच्या या काळात मेष राशीसाठी उपाय सांगायचे झाल्यास तुम्ही वडीलधाऱ्या व्यक्तींचा योग्य तो सन्मान करा. तसंच गुरुवारी पिवळे फळ किंवा गोड पदार्थाचं दान करा. याशिवाय ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरवे नमः या गुरुदेवांच्या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल, तुमच्या करिअरला दिशा मिळेल आणि अडथळे कमी होतील. म्हणून हे उपाय नक्की करा. याशिवाय अजून एक अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे ब्रेसलेट होय. गुरुदेवांची शुभता वाढवण्यासाठी तुम्ही सीट्रीन हे ब्रेसलेट उजव्या हाताच्या मनगटात धारण करा. गुरुवारी गुरुच्या होऱ्यात म्हणजे सकाळी सहा ते सात या वेळेत तुम्ही ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरुवे नमः या गुरुदेवांच्या मंत्राचा जाप करून हे ब्रेसलेट धारण करा. हे ब्रेसलेट धारण केल्याने तुमचं ज्ञान, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढेल. नोकरी व्यवसायात प्रगती होऊन आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. आध्यात्मिक शांती आणि गुरुजनांची कृपा प्राप्त होईल. तसंच आरोग्यविषयक, विशेषतः पचनसंस्था व यकृताशी निगडीत त्रास कमी होईल. हे ब्रेसलेट तुम्हाला ऑनलाईन खराई खरेदी करायचे असल्यास त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे.
ब्रेसलेटसोबत धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र, माहिती, तसंच तुम्हाला त्यासोबत एक ॲक्टिवेशन कार्ड प्राप्त होईल, ज्याच्यावर ब्रेसलेट ठेवून तुम्ही ते ॲक्टिव्ह करायचं आहे. अशा प्रकारे गुरुपरिवर्तनाचं मेष राशीवर होणारे प्रभाव स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय गुरुदेव. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.